चकली करणार आहोत छानपैकी. तर हे पीठ हे राहिलेलं होतं, मग आता म्हणलं चकली करावं. तर पहिल्यांदा काही केलेलं मी चाळून घेतलेलं. तर चाळून घेतल्यानंतर काय करायचं, इकडं तोपर्यंत पीठ चाळत असताना तेल टाकायचं, म्हणजे तेल गरम करायला ठेवायचं आणि पाणी पण गरम करायला ठेवायचं. तर एकीकडं तेल गरम झालं की आता हे अर्धा किलोचं पीठ आहे, तर हे पॅकिंग केल्यामुळं व्यवस्थित राहतं, म्हणजे खराब होत नाही अजिबात. तर जे आपली रवा चाळतो ना त्या चाळणीने चाळायचं, म्हणजे व्यवस्थित आपलं चाळलं जातं. तर आता हे चाळून झाल्यानंतर मी तेल अर्धा किलोला पाववाटी तेल मी गरम करायला ठेवलं होतं, म्हणजे आपल्याला 45 मिली तेल टाकायचे. तर त्याच्यात मीठ टाकून घेतलेलं आहे आणि ओवा पण टाकलेला आहे आणि पाणी एकीकडं गरम करायला ठेवलेलं आहे. परत आपल्याला चटणी आणि ओवा आपला हातावर असा घसकटूनच टाकायचा, म्हणजे चोळून, आणि चटणी टाकायची. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लाल मिरची टाकू शकताय किंवा असली जी आपण खातो रोजची ती पण तुम्ही चटणी टाकू शकताय. तर ती चटणी टाकलेली आहे. आणि आता पाणी थोडं आपल्याला हाताला सोसवेल असं गरम करायचं. आता मी तेल टाकून घेत आहे आणि त्याच्यातलं तेल झालं की परत लगेच ते चोळून घ्यायचं सर्व पिठाला एकदम. पहिल्यांदा चमच्याने हे करायचं, म्हणजे तुम्हाला भाजणार नाही. मग सगळ्या पिठाला आपलं ती वस्तू लावल्या ना म्हणजे व्यवस्थित की सगळ्या पिठाला लागतं. तर अजिबात अशा प्रकारे तुम्ही चकली करून बघा, बिघडत नाही अजिबात. तर आता पाणी इथं गरम करून घेतलेले ते पण मी पहिल्यांदा चमच्याने हलवून घेतलेलं आहे. तर आणि नंतर थोडंसं हलवून घेतलं की परत आपल्या हातानेच मळून घ्यायचं आहे, कारण तेवढा जास्त पण इतकं पण गरम नाही करायचं की हाताला एकदम लय भाजेल, अशा पद्धतीनं पीठ नाही करायचं. तर आपण भाकरीला कसं मळतो, एकदम पातळ पण नाही, घट्ट जरा तसं मळून ठेवायचं. आणि ज्यावेळेस आपण चकली करतो ना त्यावेळेस मऊ करायचं. आता मी तुम्हाला दाखवते. तर आज मी लगेच केलेले आहे, त्याला भिजून हे काही नाही दिलं तरीसुद्धा चालत आहे. पीठ मी घरी बनवलेलं आहे आणि दिवाळीच्या वेळेस पण मी विकण्यासाठी थोडंसं करते, जेवढं विकलं जाईल तेवढं, म्हणजे 10 ते 15 किलो विकल्या जातो तेवढं. पण मला दिवाळीत चकली झालीच नाही करणं. मग आत्ता म्हणलं करावी. तर असं सोऱ्यामध्ये मऊ करून घेतलेला आहे तो गोळा जरा आणि सोऱ्यामध्ये भरायला घेतला आहे आणि इकडं तेल तापायला ठेवलं आहे. आणि एकदा तेल तापलं ना की मध्यम गॅस करायचा, फुल गॅस करायचा नाही. म्हणजे काय होतं, चकली तुमच्या आतमध्ये पूर्णपणे भाजून निघते, कच्ची राहत नाही. फक्त पहिल्यांदा तेल तुम्ही तापून घ्यायचं आणि तोपर्यंत इकडं चकल्या पाडून घ्यायच्या. चार चार चकल्या जेवढं तुम्ही तेल टाकलं आहे तेवढे जेवढे बसतेत ना तेलामध्ये 4 किंवा 5, तर अशा पद्धतीनं आणि एकदम खुसखुशीत आणि छान होते चकली. म्हणजे तसलं दोन ह्याचा सोऱ्या आहे ना त्याने जास्त जड जातं. आता ह्या सोऱ्याने इतकं जड जात नाही, नाहीतर ते दुसऱ्या दोन असं दोन्ही हाताने धरतेत ना त्या त्या सोऱ्याने जास्त चकली पाडण्यासाठी, कारण चकलीचं पीठ हे घट्ट असतं, म्हणजे जास्त पण नसतं. तर तुम्ही आत्ता मी बघितलं आहे की कशा प्रकारे केलेलं आहे ते. तर थोडंसं तळून बघायचं. आता हे मी बघा तुम्ही पीठ टाकून बघितलं होतं किंचित आणि तेल तापलेलं आहे आणि चकली ही सोडून आपली घ्यायची. तर चकली सोडल्या सोडल्या पण लगेच अशी तिला पलटी करायची नाही, असं अर्धा सेकंद किंवा थोडा वेळ किंचित तशीच ठेवायची. म्हणजे काय होतं, जर तुम्ही लगेच चकली पलटी केली ना तर ती म्हणजे वाकडी तिकडी पण होती आणि लगेच पलटी करता येत नाही. त्यासाठी काय करायचं, थोडं 2 मिनटं थांबायचं आणि नंतर चकली हे करायचं. आणि तिकडं तळायला टाकली तोपर्यंत गॅस तुम्ही बघू शकता कशा प्रकारे केलेला आहे मी, मध्यम गॅस आहे. नंतर पलटी करायची. आता मी इथं 2 चकल्या करत करत परत खाली दुसऱ्या तोपर्यंत ताटावरती किंवा प्लेटमध्ये तुम्हाला जसं जमल तसं तुम्ही चकली पाडून घ्यायची. तर इकडं मी 4 तोपर्यंत पाडून घेतलेले आहेत. आणि आता ती चकली जास्त पण नाही करून ठेवायची, तुम्ही जास्त करून ठेवल्या चकल्या तर मग ते परत हे व्यवस्थित टाकताना किंवा काय तुमचं सुकलं पीठ तर तशा प्रकारे होऊ शकतं. मग हे अशा तळून झाले तोपर्यंत जर तुमच्या मदतीला असेल, मोठी कढई असेल, तुम्ही जास्त तेल टाकलेलं असेल तर मग चालतंय, तुम्ही जास्त प्रमाणात करताय. पण आपल्याला घरगुती पद्धतीने असं करायचं असेल तर तुम्ही बघू शकताय त्याचा कलर पण बघा कशा पद्धतीनं आलाय चकलीचा कलर. असा एकदम गव्हाळा कलर, जास्त पण असा डार्क एकदम कडक पण नाही चकली करायची, आणि मीडियम असला की पिवळसर कलर येतो बघा. आणि व्यवस्थित ही झाली ना की त्याचा कलर बरोबर दिसतो सगळं. म्हणजे चकलीचं तळण्यावर पण अवलंबून आहे की आपण कुरकुरीत कशा प्रकारे चकली होईल. आता मी तुम्हाला ही थोडीशी थंड झाल्यानंतर मी दाखवते की कशा प्रकारे चकली कुरकुरीत झाली. तर बघा तुम्ही बघू शकताय त्याच्यामध्ये.
आणि ह्याच्यात खाऊन पण दाखवलेली आहे मी कशी कुरकुरीत लागते ती. आणि.